खरं बोललं तर सख्या आईला राग येतोय, मी तर नवरा आहे, मग तुला राग येणारच. हां, रात्री तिनं माझा एक व्हिडिओ डिलीट केला, व्हिडिओ डिलीट केला. व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये तिला म्हणजे तिच्या आईवडिलाबद्दल बोललेलं ते तिला रुतलं आणि ते व्हिडिओ तिनं डिलीट केला. पासवर्ड असा ठेवतो आता, मग तुझ्या बापाला पण नाही निघणार. हां, तू एवढी दीडशाण्यासारखं करू नको. व्हिडिओ लगेच तिनं डिलीट केला. मी व्हिडिओ शूट केलेला, 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल तो, त्यात काय काय सांगितलेलं. आणि पुन्हा मला म्हणते, हा व्हिडिओ जर तुम्ही अपलोड केला तर मला बोलायचं नाही ना, व्हिडिओत घ्यायचं नाही. पुन्हा तिनं काय केलं की मी झोपल्यानंतर तो व्हिडिओ डिलीट करून टाकला. तिला सकाळी कामाला बोलवायला लागल्या शेजारच्या बाया, नकोच वाटतंय कुठं जायचं. डबा पॅक केला पहिलं, आर्यनला सोबत घेतलं तिनं, आर्यनला नेत होती. आणि पुन्हा अचानक काय केलं तिनं की त्रिशाला घरी ठेवा म्हणायला लागली. ती पोरगी रडायला लागली, तिला 4 दिवस झालं, काय आजारी पडली का काय काय माहीत नाही. तिचा अवतार तरी बघा कसं झालंय, बघा कसे अवतार दाखवते. हा, खाली बस. काय दुखतंय ग तुझं? ती 4 दिवस झालं पोरगी सारखं रडती आणि त्या पोरीला घरी सोडून जाते. आता एवढा मोठा पोरगा संघ न्यायला लागली, मग हिला पण घेऊन जायचं. म्हणलं जायचं असेल तर जा, नाहीतर जाऊच नको. पोरीला घेऊन जा, नाहीतर जाऊच नको. अशी ती माझ्याजवळ, ती काय रडत नाही ना काय नाही, राहते माझ्याजवळ. पण तिला काय तर दुखतंय का काय काय माहीत, काही दुखतंय त्रिशा तुझं? नाही पण म्हणते आणि रडतेच रडते. आणि तिला म्हटलं जास्त डोक्यात बसू नको रवण्या, तुला असा पकडून जर दिला ना फेकून मग कळेल तुला. तुला लाड आलाय का काय? आणि हिला खरं बोललं तर लगेच टोचलंय.
बसू कर एवढी तरी मला माहीत लक्ष्मी.
काय तुला बोलावं आणि काय नाही, एवढी तू निर्लज्ज झाली की तुला काय बोलायची माझीच इच्छा राहिली नाही. हा, तुझं ते काय तुलाच पटतंय बघ. आणि पोरीला नको एकटीला चालते. आणि हिला कशाला नेत होती मग? हिला ह्याला न्यायला लागली संग तिच्या मदतीला. पोरगी सांभाळला असतं, तू सांभाळला नसतं काय त्रिशाला ना? मग त्याला घेऊन चालली तर हिला पण घेऊन जायचं. नुसतं आयतं बसून खायची सवय लागली आता हिला, हालू वाटत नाही का. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही म्हणसाल तू गड्यासारखा गडी बसणार घरी आणि तिला पाठवणार काय? इथं गड्याला काम भेटत नाही, जावं लागते धाराशिवला. मग तिथं कुठं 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 गा तिथं काय धाराशिवमध्येच काम असतो म्हणून नाही, कुठं कुठं नेत्यात तिथनं नाक्यावरून बांधकामासाठी. मग तिकडं नेणार, ती सुट्टी होती तिथं 7ला आणि घरी यायलाच वाजणार 8-9 रात्रीचं, पावसन हेन तेन. आणि आपल्याला सवय आहे शेतातल्या कामाची, त्या काम जरा मला काही जमत नाही.
कसं आई बापानं मला शाळा शिकवली, शाळा शिकवून पुन्हा लग्न माझं म्हणजे झालं तरी पण शाळा शिकत होतो. असल्या कामात फिमात काय मला कधी काय लावलं नव्हतं. पण हिला काय झालं, आईबापाच्या घरी त्या वयात तेव्हा काम करीत असं लोकांच्या बांधात पळी होती.
काय म्हणा अक्कल आहे.
दगड तुला काय माहित नाही का आम्हाला इथं तिथून कोण सांगणार नाही का? तेव्हा तर दगडाच्या पाट्या घेऊन पळत होती. इथं आल्यावरच तुला लय आलाय.
भूषण तरी मारणार.
तू भूषण मारती, मी नाही. व्हिडिओ डिलीट काय करायचं संबंध होता ग तुझा? खरं बोललं का नाही कोणाला पण राग येतोय शेवटी. मग मी तर नवरा आहे. तो एक व्हिडिओ अपलोड केलाय ना मी, कोणता की बापा वस्तडीला तर नव्हते आणि काय नाही तरी पण नाही आले आणि हे ते, त्याचा पुन्हा दुसरा एक पार्ट बनवलेला मी आणि त्या व्हिडिओत लय काय काय बोललेलं. पर जाऊ दे, ते आता म्हणते का नाही सांगू नका तो विषय आणि हे ते, रडायला लागली पुन्हा नाटकं करायला लागली.
अखंड व्हिडिओ सोडायचं काय डिलीट केला गाडी खाली
अखंडच व्हिडिओ आहे तो, तो 15 मिनिटाचाच व्हिडिओ आहे. कोणाला पण सांगू दे, सगळ्या कमेंट बघ तू, कमेंट बॉक्स आज नाही बघाय तू. ते दारू फिरू ते म्हणते ना, तुला वाटलं काय मी तो कापलाय कापलाय असा तुकडा तुकडा केलाय, किंवा तू बोलली की हा नशात मला यानं चावत होत आहे, ते ते सगळं आहे, सगळं 15 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो. त्यात काय असा मी तुकडा नाही करायला लागला.
आणि मी डिलीट केली.
हा हा, मग व्हिडिओ कोणी डिलीट केला रे? व्हिडिओ डिलीट तू केला काय? आणि याला समजावून सांग नीट तुझ्या भाषेत, असा मारेल ना त्याला मग समजेल तुला. हा, मग त्या दिवशी कशी मध्ये आली बॅट पडल्या तुझ्यावरती, तशा बॅट पडतील. तुला वळण नाही. हा, तुला एवढं मारून पण तू आता कसं झालास, तू घट्ट झालास, घट्ट निर्लज्ज. तुला बोलायला शब्दांचं पण कळत नाही ना, काय कळत नाही. हा, पाचवीला जातो आता तू, लहान नाही. सहावीपासनं काम करतोय मी, सहावीपासनं तुझ्या वयात होतो तेव्हापासनं.
अजून कर.
प्यायचं पाणी आहे तो, कळतंय तुला? कळतंय का? तसलं इशारा करू नको, देईल रपमनी. माकड तोंड.
जाय जाय.
तू दे र, तू दे र आर्यन, तू उठ त्रिशा, त्याला बघतो चांगला. रोहन डोक्यात बसू नको हा, डोक्यात बसला की खोक्यात जाशील. <laughs> त्याला सांग, सांग, समजावून सांग. कसं करतंय बघ हे माकडावानी, माकड तोंड.
जाय.
उग मरून जाईल एका माझ्या चापटीत म्हणून मी ग बसतो. ऑपरेशन केलंय, हे केलंय, ते केलंय. तुझ्यामुळं मी कुठं वरी पण नाही आलो. भीक भीक लागली मला तुझ्या पायात. जे रोण्या माझ्या डोक्यात बसू नको, तू ग बस. तू उठून माझ्या नजरेपासून लांब जा. यानंच डिलीट केलाय व्हिडिओ तो. याला लॉक माहित आहे ना?
कुठं केलं?
मग व्हिडिओ कोणी डिलीट केला? व्हिडिओ डिलीट कोणी केला?
कुठं आहे? हे जात आहे.
व्हिडिओ डिलीट कोणी केला?
कुठं?
कुठं सांगू तुला? सांगू?
हे जात आहे इथं.
हे जे ते व्हिडिओ.
कुणा कधी कट केलं?
ए what उठ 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 उठ.
ए, तू नकोस. ए, ते टाक उभंच बाई.
किती पण बोल रे बाबा, निर्लज्ज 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 निर्लज्ज.
काय ती व्हिडिओ डिलीट केला नाही आणि काय नाही.
तुम्ही निर्लज्ज आणि तुझ्यापेक्षा तो पुन्हा दुसऱ्या नंबरला निर्लज्ज.
तुमच्यासारखं निर्लज्ज.
हा, जास्त बोलू नको जास्त.
मध्ये आम्ही बोलल्याला डिलीट केला आणि उगा.
तू जर बोलल्याला डिलीट केला असेल, कुणी पण सांगू दे, कुणी पण, तो व्हिडिओ हाय तसाच आहे. तो दुसरा व्हिडिओ कोणी डिलीट केला?
खावा बरं शपथ तुमच्या आईबापाची, मी पण माझ्या आईबापाची खाते.
मग व्हिडिओ मनानच डिलीट झाला व्हिडिओ.
काय तुम्ही सारखं बोट फिरवता आणि उगा येड्यावानी करता. खावा बरं शपथ, लेकरांची खावा शपथ. मी डिलीट केली म्हणून.
तू जास्त बोलू नको, नाकच फोडीन तुझा.
नाकच फोडीत गाडी खाली आणणार असेल.
आणि कामाधंद्याला जायचं बघ उद्यापासनं.
तुझा
मी जाणार नाही कामाला.
काय तुझा बा नाही पाठवणार तिकडून.
आता बोलली असते
काय बोलले असती तू? काय बोलली असती? जास्त बोलू नको हा.
त्याला बरं वाटत नाही, त्याला घेऊन कामाला जाऊ का?
कुणाला बरं वाटत नाही?
त्रिशाला जुलाब लागली नाही का?
होय त्रिशा, जुलाब लागली तुला? नाही म्हणती.
त्याला जुलाब म्हणजे कळणार आहे त्याला.
कळतंय तिला, नाही कळत तुझ्यापेक्षा जास्त कळतंय तिला. बोलून चालून लेक कोणाची आहे ती?
शकल असतो ना.
तू तुझ्या भाषेत सांग पूजा, त्याला समजावून त्याला सांग नीट. त्या रोवण्याला दात काढू नको, मला दात काढले पुन्हा अजून चिड येते. मी देईल रोवण तुला फेकून. चुप बस तू, डोळ्यासमोरून उठून निघून जा तिकडं.
कसं आहे ते जर आपण बोलल्याला ते जर कट केला असेल ती उगाच म्हणतो.
ताई न दादा न कोणी पण सांगायचं मला की बाबा तू कमेंट बघ, व्हिडिओ किती मिनिटाचा आहे बघ, आणि तिथं कमेंट बघ.
मला दाखव.
त्या कमेंटामध्ये ते दारू, तुला मारलं, काय झालं, तू कशी गेली, त्या सगळ्या कमेंटमध्ये आहे ते का नाही ते बघ. पण तो दुसरा पार्ट याला सांग नीट समजावून रोवण्याला.
आता बसलाय उगाच.
रोवण्याला सांग.
Delete करा, नंतर आपण व्हिडिओ बनवू.
कशाला डिलीट करू मी? असू दे की.
असू दे.
हा, नाही करत डिलीट.
रात्रचा दुसरा पार्ट बनवू की. काय झालं आता?
बरं बोल ना. हा थांब, मी तुझ्याकडे देतो दुसरा व्हिडिओ बनवू. हा.
तोंडातला
हा व्हिडिओ इथंच थांबू. हिचं काय म्हणणं आहे ते ऐकू आपण.